थंबनेल पाहून तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजचा व्हिडिओ नक्की कोणत्या विषयावर आहे. मला भरपूर लेडीजच्या कमेंट्स आल्या की यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे कोणत्या गोष्टी असायला हव्यात. तुमची कमेंट करणं खूप साहजिक आहे, कारण तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, यूट्यूबवर यायचं आहे, बट टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे किंवा कुणाला विचारू शकत नाही आहे, त्यामुळे मागे फिरू नका. मी तुमची पूर्ण हेल्प करणार आहे. व्हिडिओ शूट करण्यापासून ते व्हिडिओ एडिटिंगपर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता व्हिडिओ शूट करायचे म्हणजे दहा पंधरा हजार खर्च करण्याची अजिबात गरज नाही. अगदी एक हजार रुपयामध्ये मी तुम्हाला यूट्यूबर बनवणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी स्वस्तात म्हणजे एकदम कमी खर्चात तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहे ज्याचा यूज करून तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवू शकता. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? तर यूट्यूबवर फर्स्ट व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्ही जर नवीन आहात तर त्यामुळे नक्कीच समजत नाही आहे कोणता माईक यूज करावा किंवा कोणता कॅमेरा, ज्यामुळे तुमचे व्हिडिओज चांगले शूट होतील. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमच्याकडे एक स्मार्टफोन असायला हवा ज्यामध्ये तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करू शकता. आता जर तुमच्या मोबाईलमध्ये कॅमेरा क्वालिटी चांगली नसेल तर तुम्ही प्लेस्टोरवरून ओपन कॅमेरा ॲप आहे ती डाउनलोड करू शकता. तुम्हाला ॲपची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. नेक्स्ट म्हणजे तुमचा आवाज. आता तुमच्या आवाजाला तुमच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवण्याचं काम माईक करत असतं, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचा आवाज क्लिअर असायला हवा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही माझ्या चॅनलवर कोणताही व्हिडिओ पहा, त्यामध्ये माझा आवाज एकदम क्लिअर येतो. मार्केटमध्ये हवे तसे माईक तुम्हाला मिळतील, बट बघा आपल्याला आता व्हिडिओजची सुरुवात करायची आहे तर जास्त खर्च आपल्याला नाही करायचा. सो मी तुम्हाला हा वायर असणारा माईक सजेस्ट करेल. यामध्ये परफेक्ट आवाज रेकॉर्ड होतो. माईकचं नाव आहे बोया एम वन. यासोबत तुम्हाला खूप मोठी वायर मिळून जाते. आता फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही लांबून शूट करत आहात तर या वायरचा तुम्हाला यूज होतो. याच्या प्राईसबद्दल बोलायचं झालं तर सातशे आठशेपर्यंत हा तुम्हाला ॲमेझॉनवर मिळेल. मी सुद्धा ऑनलाईन मागवला होता. हा माईक तुम्ही लॅपटॉप किंवा मोबाईल दोन्हीला यूज करू शकता. या माईकचा यूज कसा करायचा याबद्दल देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सो सध्यासाठी तुम्ही हा माईक यूज करू शकता. जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल आणि तुम्हाला जर वाटलं की दुसरा माईक यूज करायला हवा तर तुम्ही दुसरा माईक परचेस करू शकता. त्यानंतर व्हिडिओ शूट करत असताना तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी ट्रायपॉड स्टँड यूज करावा लागेल. तर आपल्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की ट्रायपॉड स्टँड असा दिसतो. यामध्ये पण तीन चार प्रकार आहेत जे की आपण वन बाय वन पाहणार आहोत. आता मी जेव्हा यूट्यूबर ॲज अ बिगिनर म्हणून नक्की कोणता ट्रायपॉड स्टँड घ्यावा याबद्दल सर्च करत होते तर स्पेशली मराठीमध्ये तरी मला कोणताही प्रॉपर व्हिडिओ मिळाला नाही आणि त्यामुळेच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून स्पेशली मराठी भाषेतून अगदी तुम्हाला समजेल आणि त्यातून तुम्हाला काहीतरी मदत होईल असे व्हिडिओज बनवत आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी जो ट्रायपॉड स्टँड यूज करते हा एकशे ऐंशी रुपयेचा आहे, जो की मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला.
यासोबत मला हे फोटो क्लिक करण्यासाठी पण मिळालं आहे. जसं मी तुम्हाला बोलले की मला नक्की समजत नाही होतं की कोणता ट्रायपॉड स्टँड घ्यावा, तर मी हा ऑर्डर केला होता. बट मी सजेस्ट करेल की तुम्ही हा ऑर्डर नका करू, because याची हाईट थोडी कमी आहे. जर तुम्ही समोर उभे राहून शूट करत असाल तर इथे स्क्रीनवर जो ट्रायपॉड स्टँड दाखवला आहे तसा तुम्ही परचेस करू शकता. हा देखील चारशे पाचशेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. आता ही झाली व्हिडिओ शूट करण्याच्या आधीची तयारी. आता जर तुम्ही फेसलेस व्हिडिओ बनवत असाल, जसं की कुकिंग व्हिडिओज वगैरे, तर लगेचच व्हिडिओची सुरुवात करा. या व्यतिरिक्त जर तुम्ही फेस कॅम व्हिडिओज बनवत असाल तर कॅमेरा फेस कसा करायचा, स्क्रिप्ट कशी बनवायची, हे सर्व मी तुम्हाला गाईड करणार आहे. आणि राहिली गोष्ट व्हिडिओज एडिट करण्याची, तर तेही अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला नक्की सांगेल, बट दुसऱ्या व्हिडिओमध्ये, because editing सांगायची आहे तर त्यासाठी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवूयात. माझ्याकडे यूट्यूबबद्दल जेवढं ज्ञान आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणार आहोत.